ते व्यवस्थित करा. हा, काय कमी?
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात
अरे वा. या इकडे.
अभिनंदन. तसेच आज अचानकपणे पाडळी गावामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा प्रबोधनपर एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमातच अचानक ह्या दुकानाचं उद्घाटन आपलंच असल्यामुळं सर्वांना तिथला वेळ देऊन इकडं या वेळेला कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित, सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार. तरी आज हे आमचे सायली, आमची पुतणी, तिच्या डोक्यात खूप होतं की मुलींचं स्पेशल एक कलेक्शन इथं सातारामध्ये नाही, त्याची एक शाखा इथं स्वतःची उभी राहावी. ती तिथं गेली महिनाभरात ते प्रयत्न चालू होते, त्या प्रयत्नाला यश आलं. आज तिथं ते या दुकानाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो सर्व मान्यवरांच्या हस्ते. तरी या कार्यक्रमात सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचं अभिनंदन. तर आज आमचे श्रीकांत ओहाळ साहेब पुण्याहून आले, त्यांचं स्वागत किरण आवडे करतील. एक पुस्तक आणि गुलाबपुष्प. तसेच पुण्यावरून आमचे बाल प्रबोधनकार Priya Napte
बरोबर.
त्याही आवर्जून उपस्थित राहिल्या, त्यांचं अभिनंदन, आभार आणि त्यांचाही स्वागत सत्कार होत आहे. पुस्तक आहे का? त्यांचाही स्वागत होत आहे, ते स्वीकार करावा. तर आमचे ॲडव्होकेट माने सर हे सुद्धा वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्यांचंही स्वागत होत आहे. पण वेळेची हे.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती.